नाशिकमध्ये दोन मजली इमारत कोसळली, अनेक जखमी. जुना नाशिक, त्र्यंबक पोलीस चौकीजवळ गरीब नवाज हॉटेलच्या मागे आज रात्री दहा वाजता दोन मजली इमारत कोसळण्याची दुर्घटना घडली. या दुर्घटनेत दहा ते बारा लोक इमारतीच्या अवशेषाखाली अडकले होते. घटना घडताच अग्निशमन दलाचे जवान आणि भद्रकाली पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सर्व जखमींना तातडीने नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती फायर ब्रिगेड अधिकारी सोमनाथ थोरात यांनी दिली आहे. Dez News Marathi प्रतिनिधी एजाज शेख, नाशिक.
माझं नाव सोमनाथ थोरात, लीडिंग फायरमन, अग्निशमन मुख्यालय, शिंगाडा तलाव. आमच्याकडे फोन आला की इथे वाडा पडला आहे खडकाळी पोलीस चौकीच्या बाजूला आणि त्याच्यामध्ये लोक अडकलेले पाच ते सात. त्या हिशोबाने आम्ही अ, मुख्यालयातील पहिली क्यू आर व्ही रवाना केली आणि इथे येऊन बघितलं तर लोक, लेडीज आणि लहान मुलं वगैरे अडकलेले होते. तर आम्ही ते काढण्याचं काम सुरू करता करताच अजून बाकीचे सर्व केंद्रांचे आम्ही बंब बोलवले मदतीसाठी आणि आमचे पंचवटी, सिडको, के के वाघ आणि सर्वीकडचे बंब इथं आले. सर्वांनी मदत केली. सर्वांनी मिळून आम्ही ते सर्व जे अटकलेले लोक होते त्यांना काढले. साधारण सात लोक त्याच्यामध्ये अडकलेले होते, महिला, काही मुलं, असं सर्वांना ॲम्ब्युलन्सनी आपण दवाखान्यात पाठवलं आहे. ते किरकोळ जखमी झालेले आहेत आणि छोट्या टू व्हीलर वगैरे चार ते पाच गाड्या आहेत त्या दबल्या होत्या मलब्याखाली. आणि पुढचं आमचे आता पुढील जे काम आहेत ते आमचे विभागीय अधिकारी साहेब व महापालिकेतले उच्चपदस्थ अधिकारी इथं पोहोचलेले घटनास्थळी आणि ते पुढची कारवाई करतायत.
अजून काही लोक आहे का आतमध्ये अडकलेले?
आता कोणीच नाही. आपण आजूबाजूचं का उपाय म्हणून पुढं काही रात्रीचा प्रॉब्लेम नको म्हणून आजूबाजूचे जे कनेक्टेड होते घरं त्यांना आपण आजच्या दिवस तिथं थांबायला नाही सांगितलं. खाली हॉटेल होतं, त्यांना पण आपण आज त्याच्यातनं बाहेर काढलेलं आहे. कोणालाच थांबायला सांगितलेलं नाही आजच्या दिवस.
कौन सा कहाँ पे दर्द है?
नाही, नाही, नाही.
अरे, ऊपर कोई है क्या?
नहीं, इधर से निकल गए सर.
निकल गए ना? इधर इधर नहीं ना कोई?
बिगर कामाचे बाहेर या. फोटो काढून झाले असेल तर. बंद हो गया.
इधर का कोई है क्या?
परत बाहेर. हॅलो.
टाइमपास नाही आता तू.
चलो.